सोलापुरात राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक मोहिमेमध्ये कारवाई करत एकूण 20 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव आणि वडजी तांड्यासह जिल्ह्यातील पंढरपूर तसंच माळशिरस तालुक्यातील विविध ठिकाणी धाडी टाकून तयार करण्यात येणारी हातभट्टी दारू नष्ट करण्यात आली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं करण्यात आलेल्या या धडक मोहिमेमध्ये एकूण 20 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी पदभार घेतल्यानंतर हातभट्टी दारूच्या विरोधामध्ये मोहीम सुरू केली आहे. 21 ते 23 ऑगस्ट दरम्यान त्यांनी स्वतः आपल्या पथकासमवेत हे धाडसत्र सुरू केलं होतं. धाडीमध्ये पथकांनी दारू तयार करण्यासाठी लागणारे 28,400 लिटर रसायन नष्ट करण्यात आलंय. 1515 लिटर हातभट्टी दारू जप्त करून ती नष्ट करण्यात आली आहे. या प्रकरणी चार आरोपी फरार असून 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग अ आणि ब विभाग, भरारी पथक, पंढरपूर विभाग, माळशिरस विभागानं ही मोहीम राबवली होती. या मोहिमेदरम्यान देशी विदेशी दारू आणि बियर जप्त करण्यात आली आहे. नोंद केलेल्या गुन्ह्यांमध्ये एक चारचाकी कार आणि दोन मोटारसायकलींचा समावेश आहे. या धाडसत्रामध्ये 18,75,040 रुपये किमतीचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी उपअधीक्षक SR Patil, निरीक्षक जगन्नाथ पाटील, अविनाश घाडगे, रामचंद्र चौरे, पंकज कुंभार, पंढरपूरचे सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, धनाजी पोवार, दत्तात्रय लाडके, मानसी वाघ, श्रद्धा गडदे आदींनी पार पाडली आहे.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर 9% व्याजदर, प्रति व्यक्ती 4 लाख रुपये कर्जाची सोय, ATMची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, 24 तास बँकिंग सेवा, NEFT मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच फंड्स ट्रान्सफर, IMPS क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five IMPS transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत IMPS व UPI पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक. मोबाईल 8669921121. दमाणीनगर शाखा 8669921123. सिद्धेश्वर पेठ 8669921124. अशोक चौक 8669921126. विजापूर रोड 8669921127. बेलाटी 8669921129. मंगळवेढा 8669921131.